नमस्कार मित्रांनो, सध्या कला विश्वात लगनगाई पाहायला मिळत आहे. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि सचिन पिळगावकर यांची एकुलती एक कन्या श्रेया पिळगावकर ही आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. श्रेया पिळगावकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी हिंदी आणि मराठी चित्रपट व वेब सिरीजमध्ये काम करते. श्रेयाने दोन हजार नऊ साली एकुलती एक या मराठी चित्रपटातून अभिनयाची सुरुवात केली होती. त्यासाठी तिला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार मिळाला होता. श्रेयाने हिंदी आणि मराठी चित्रपटांमधून आपली वेगळीच ओळख निर्माण केली आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्री सध्या सिंगल असून लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. श्रेया ही सध्या छत्तीस वर्षाची आहे. श्रेयाने लग्नाबाबत स्वतः खुलासा केला आहे. श्रेया म्हणते, माझ्या वडिलांना आणि माझ्या आईला पूर्ण लग्नाबाबत कल्पना आहे. जेव्हा मला असा मुलगा मिळेल, प्रामाणिक, विश्वासू, प्रेमळ आणि माझ्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडणारा मिळेल, तेव्हा तो मुलगा मी लाईफ पार्टनर म्हणून निवडणार आहे. हा निर्णय घाईघाईत घ्यायचा नाही. हे नातं साता जन्माचं असतं, त्यामुळे योग्य जोडीदार मिळाल्याशिवाय मी लग्न करणार नाही, असं श्रेयाने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मित्रांनो, सचिन पिळगावकर यांचा जावई कोण व्हावा याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.